एका आयताकृती खोलीची लांबी 20 मीटर व रुंदी 30 मीटर आहे, तर त्या खोलीमध्ये 30 सेंटीमीटर बाय 30 सेंटीमीटरच्या आपल्याला फरशा बसवायच्या असल्यास एकूण किती फरशा बसतील? आता लक्षात घ्या, इथं तुम्हाला जे फरशाचं जे माप आहे हे 30 सेंटीमीटर म्हणजे सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे आणि रूमची जी लांबी आहे ही मीटरमध्ये दिलेली आहे. ह्याच्यासाठी आपलं अगोदर काय करायचं, ही जी रूमची लांबी आणि रुंदी जी आहे ते आपण अगोदर सेंटीमीटरमध्ये करून घेऊया. लक्षात घ्या, आता लांबी जी आहे, लांबी एकूण किती आपला 20 मीटर आहे. तर लांबी जर 20 मीटर असेल मित्र, त्याला सेंटीमीटरमध्ये करण्यासाठी लक्षात घ्या, आपला एक आहे 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर हो? 100 सेंटीमीटर. लक्षात घ्या, बरोबर आहे. तर 20 मीटर बरोबर किती मीटर, ह्याच्यासाठी काय करायचं, 20 गुणिले 100 किती होईल, 2000 सेंटीमीटर. लक्षात घ्या, समजतं का? म्हणजे आपण ह्या 20 मीटरच्या अगोदर काय केलं, सेंटीमीटरमध्ये करून घेतलं की त्याला 2000 सेंटीमीटर. तसं रुंदीचं सुद्धा करून घ्या. रुंदी किती आहे आपली, 30, सॉरी हा लांबी 20 मीटर आहे, रुंदी 30 मीटर आहे, काही फरक पडत नाही लांबी रुंदीपेक्षा जास्त असली तर. आता लक्षात घ्या, रुंदी किती आहे, 30 मीटर आहे, तर रुंदी सुद्धा आपण काय करू, सेंटीमीटरमध्ये करून घेऊ. 30 गुणिले 100 बरोबर आहे 3000 सेंटीमीटर सेमी. आता आपण आयताचं क्षेत्रफळ काढू. लक्षात घ्या, आता आपल्याला समजलं का, आपला रुंदी आणि लांबी समजली. लक्षात घ्या, आता हे तुमचा आयत आहे, ह्याची रुंदी तुमची किती आहे, 2000 सेंटीमीटर आहे, लांबी आहे 3000 सेंटीमीटर. आता ह्याचं एकूण क्षेत्रफळ काढू. हा क्षेत्रफळ काय सूत्र आहे आपलं, लांबी गुणिले रुंदी. लक्षात घ्या, आपला लांबी किती आहे इथं 3000 गुणिले रुंदी किती आहे 2000. लक्षात घ्या, समजतंय का? आता लक्षात घ्या, 3 दोन्ही 6. आता लक्षात घ्या, इथं किती शून्य आहे, 3 शून्य, इथं 3 शून्य, म्हणजे या 6च्या समोर एकूण किती शून्य लिहायचे, किती लिहायचे, 6. 1 2 3 4 5 6. झालं काय हे? म्हणजे एकूण उत्तर किती आलं, एकक दशक शतक हजार दस लाख दस लाख, म्हणजे 60 लाख चौरस सेंटीमीटर. आता आपला फरशा किती बसवायच्या लक्षात घ्या. आता फरशा किती बसते लक्षात घ्या. आता एकूण फरशा, एकूण बसवण्यात येणाऱ्या फरशा जर आपला काढायचा असेल तर त्या फरशीची, एका फरशीची लांबी किती दिली आपल्याला, साईज किती आहे? 30 बाय 30 दिलेली आहे, बरोबर आहे. 30 बाय 30 म्हणजे किती होते? 900. किती होते? 900 स्क्वेअर सेंटीमीटर. हे काय झालं? एका फरशीचं क्षेत्रफळ झालं. आपण आता ह्या फरशीच्या क्षेत्रफळानं ह्या एकूण क्षेत्रफळाला भागायचं आहे. आता 60 लाख, 3 आणि 2 5, 6 झालं काय? आणखी एक शून्य, 3 आणि 3 6, 60 लाख भागिले 900. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. आता 9 न भागा चला, 9 एक लक्षात, 3 त्रिक 9 बे, आता किती राहिलं? बे 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, किती शून्य? 1 2 3 4 शून्य. ओके. आता परत 20,000 भागिले 20,000 भागिले 3 किती येईल आता उत्तर? 3 संग 3 संग 18, 2 उरले, 3 संग 18, परत 2 उरले, 3 संग 18, परत 2 उरले, 3 संग 18. म्हणजे जवळपास आपल्या एकूण फरशा 6666. एकूण फरशा किती बसतील मग? 6666. लक्षात घ्या, अशाच प्रकारचे गणित तुमच्या पोलीस भरतीला येत असतात, तर प्रत्येकाने प्रॉपर लक्ष देऊन सोडवा.